प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित. धरणगाव येथील little blossom English medium school या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. नुकतेच धुळे येथे आयोजित केलेल्या श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्था आणि Indo global vision social development Gurukul foundation तर्फे दिला जाणारा राष्ट्रीय सन्मानाचा समाजरत्न दोन हजार पंचवीस पुरस्कार पाचोड येथील शिवछत्रपती कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना धुळे येथील श्री शिवाजी विद्या प्रसारक मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील सभागृहामध्ये मानचिन्ह व मानपत्र देऊन सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. श्री शिवाजी विद्या प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, उपाध्यक्ष doctor Praful Kumar Sisode, real Indo global vision social development Gurukul फाउंडेशनचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, सचिव प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रमोद पवार, सहसचिव डॉक्टर मोहन पवार, प्राचार्य डॉक्टर पी डी देवरे, डॉक्टर दिलीप पाटील यांच्या शुभहस्ते डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मत्स्योदरी शिक्षण संस्थेत प्रदीर्घ सदतीस वर्ष विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून उत्तम सेवा बजावलेले डॉक्टर चंद्रसेन कोठावळे हे मागील तीन वर्षापासून पाचोड येथील शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून यशस्वीपणे कार्य करतात. मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार अंकुशराव टोपे व माननीय पालकमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना मत्स्योदरी सेवा गौरव पुरस्कारानं प्रदान करण्यात आलं. गत चाळीस वर्षाच्या सेवेच्या काळात उत्तम अध्यापन, विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, करिअर मार्गदर्शन, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, जलसंवर्धन, मतदान जनजागृती अभियान इत्यादी उपक्रम राबवून शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना यापूर्वी मुंबई येथील मनुष्यबळ लोकविकास अकॅडमीतर्फे उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार, अहमदाबाद येथील ग्लोबल मॅनेजमेंट कौन्सिलचा राष्ट्रीय आदर्श प्राचार्य पुरस्कार, उच्च व तंत्र शिक्षण विभाग महाराष्ट्र आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र कोल्हापूर यांच्यातर्फे दोन वेळा राज्यस्तरीय उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार, लोकमत मीडिया समूहातर्फे ग्लोबल एज्युकेशनल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस, संभाजीनगर येथील सामाजिक व सांस्कृतिक पुनरुत्थान महासंघामार्फत स्नेहलता मारुतराव पाटील जीवन गौरव पुरस्कार प्राप्त झाले. प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना मिळालेल्या या विविध पुरस्काराबद्दल श्री ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्थेचे सचिव तथा संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे, पैठणचे आमदार विलासबापू भुमरे, सचिव राजूनाना पाटील भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज पाटील भुमरे यांनी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर कोठावळे यांचं अभिनंदन केलंय. उपप्राचार्य डॉक्टर शिवाजी यादव, डॉक्टर सुरेश नलावडे, श्री सतीश वाघ, डॉक्टर संतोष चव्हाण, डॉक्टर गांधी बानाय, डॉक्टर हरिप्रसाद बिडवे, डॉक्टर सुभाष पोटभरे, डॉक्टर विलास महाजन आदी प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी वर्तुळातूनही प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
Loknayak News.